जालन्यात उद्या वंचित बहुजन आघाडीचे घेराव आंदोलन, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना घातला जाणार घेराव, वंचितच्या पदाधिकाऱ्यांची माहिती. विविध योजनेचे लाभार्थी जिल्हा परिषदेतील कृषी अधिकाऱ्याकडे थकीत बिलासाठी मारतायत चकरा, थकीत बिलं तातडीनं लाभार्थ्यांना देण्याच्या मागणीसाठी करण्यात येणार घेराव आंदोलन. आज दिनांक चौदा रोजी गुरुवारी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात वंचित बहुजन आघाडीकडून उद्या घेराव आंदोलन करण्यात येणार आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना घेराव घालून हे आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती जालन्याच्या वंचितच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. विविध योजनेचे लाभार्थी जिल्हा परिषदेतील कृषी अधिकाऱ्यांकडे थकीत बिलांसाठी मागील चार महिन्यापासून चकरा मारतायत, मात्र अद्यापर्यंत थकीत बिले लाभार्थ्यांना वितरित करण्यात आलेली नाहीयेत. दरम्यान जिल्हा परिषदेचा कारभार नूतन मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सांभाळल्यानंतर त्या लाभार्थ्याचे बिले थकीत ठेवणार नाहीत अशी अपेक्षा होती, मात्र नूतन मुख्य कार्यकारी अधिकारी फक्त स्वच्छतेच्या कामामध्ये व्यस्त आहेत असा आरोप देखील वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी केलाय. तसेच थकीत बिले तातडीनं लाभार्थ्यांना देण्याच्या मागणीसाठी उद्या वंचित बहुजन आघाडीकडून घेराव आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती विजय लहाने यांनी दिली आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन विकास योजना अंतर्गत विहिरीच्या मंजूर लाभार्थ्यांना गेल्या चार महिन्यापासून अद्यापपर्यंत थकीत बिलं अदा करण्यात आलेली नाहीत. यामध्ये विशेष बाब म्हणून मागासवर्गीय लाभार्थ्यांची बिलं अधिकारी वर्गामार्फत मुद्दामहून थकीत ठेवण्यात आली आहेत. मागासवर्गीय लाभार्थ्यांच्या ऐवजी इतर लाभार्थ्यांची बिलं मात्र अधिकारी वर्गानं अदा केली आहेत. अधिकारी वर्गाच्या या तुलनात्मक व्यवहारामुळे मागासवर्गीय समाजातील लाभाची वंचित राहत आहेत, त्यामुळे त्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. विहीर मंजूर होऊन बांधकाम होऊन सुद्धा बिलं थकीत असल्यामुळे त्यांचा शेतीवर याचा मोठा परिणाम जाणवत आहे. शेतकरी वर्गानं खाजगी सावकारांकडून मोठ्या व्याजदरावर पैसे उचल घेऊन विहिरीचं काम पूर्ण केलंय, तर काहींचं काम सुरू आहे. यामध्ये अधिकारी वर्गामार्फत बिलं थकीत ठेवून लाभार्थ्यांचं मोठं आर्थिक नुकसान केलं जात आहे. खाजगी सावकारांच्या व्याजाचा पैसा लाभार्थ्यांच्या माथ्यावर वाढत चाललाय. याकरता आपणास विनंती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन विकास योजना अंतर्गत मंजूर झालेल्या मागासवर्गीय लाभार्थ्यांच्या विहिरीचे थकीत बिलाचे त्वरित अदा करण्यात यावेत व त्यांना न्याय देण्यात यावा, अन्यथा उद्या दिनांक पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी अशा मागासवर्गीय लाभार्थ्यांच्या समवेत न्याय व हक्कासाठी आंदोलन व निदर्शन करण्यात येईल, असं निवेदनात नमूद करण्यात आलंय. या निवेदनावर वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने, शेख लालाभाई, सिद्धार्थ कनकुटे, अरुण गायकवाड, साळुबा लोखंडे, बाबासाहेब जाधव, विकास पाखरे, अंकुश गाडेकर, ओम जाधव, रंगनाथ लोखंडे, प्रभू लोखंडे, भाऊसाहेब लहाने, कृष्णा लहाने, दीपक कांबळे, विजय कांबळे, मनोज लोखंडे, लक्ष्मण कापसे यांच्या स्वाक्षरी आहेत.
आम्ही मागच्या चार महिन्यापासून लाभार्थी या ठिकाणी या जिल्हा परिषदमध्ये खेटा घालतात कृषी अधिकाऱ्याकडे आणि त्यांना आम्ही आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवेदन दिलेलं आहे की उद्या आम्ही संपूर्ण अ, कृषी म्हणजे शिवा मॅडमला घेराव घालण्यासाठी आम्ही संपूर्ण लाभार्थी घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजना विहिरीची या योजनेचे बिल चार महिन्यापासून थकीत आहे आणि ते लोक खाजगी सावकाराकडून लोन काढून, कर्ज काढून त्या विहिरी खणून बसले. विहिरीचे बांधकाम पूर्ण झालेले आहे, बिल बी सुद्धा रेडी आहे, पण अद्यापही एफडीचं नाव सांगतं कोणी, त्या वरच्या अधिकारी सांगतं कोणी, म्हणतं शिव मॅडम नवीन आली त्यामुळे होत नाही. या कारणाने आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्ते दोन वेळेस भेटून गेलो. लाभार्थी तर कटाळून गेले जिल्हा परिषदला येऊ. आम्हाला वाटलं नवीन मॅडम आलेले आहे, त्या नवीन काहीतरी फास्ट काम करतात, पण त्या नवीन मॅडम फक्त स्वच्छतेवर त्यांचं लक्ष आहे. ऑफिसामध्ये स्वच्छता आणि त्या अधिकाऱ्याचं आयडेंटिटी आयडेंटिटी कार्ड बघण्यातच त्यांचा वेळ वाया चालला असं वाटतंय. पण हे जे आमचे मागासवर्गीय शेतकरी आहे आणि मागासवर्गीय लाभार्थी याच्यामध्ये तीन कोटी सत्तर लाखाचे बिल या ठिकाणी थकीत आहे आणि पाठीमागं सुद्धा याच जिल्हा परिषदमध्ये दलित वस्तीचा निधी या ठिकाणी वर्ग केण्यात आलाय. तसाच काय प्रकार घडतो का या लोकांच्या विहिरी फायनल झाल्यानंतर बी त्यांना चार चार महिन्यापासून बिले भेटत नाही. त्या घटनेचा आम्ही निषेध करत आहे आणि उद्या निषेधसाठीच आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणि त्या सदरील लाभार्थी घेऊन आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहे. विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष जालना, आमचे शेख लालाभाई जिल्हा उपाध्यक्ष, सिद्धूभाऊ कनकुटे, आमचे वंचित बहुजन युवा आघाडीचे अरुणभाऊ गायकवाड आणि संपूर्ण आम्ही कार्यकर्ते उद्या मोठ्या शक्ती प्रदर्शन आम्ही या ठिकाणी करणार आणि चांगला मोर्चा आम्ही या ठिकाणी करणार उद्या.